ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा जानेवारीच्या भागामध्ये सगळे चाळकरी आता एन्जॉय करत असतात आणि सगळेजण पतंग उडवण्यासाठी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेत असतात. जेंट्स लोक अर्जुनला चिअरअप करत असतात आणि आता लेडीज सायलीला, अर्जुन दादा अर्जुन दादा. आणि आता अचानकपणे अर्जुनच्या पतंगाने सायलीच्या पतंगाला काटलेलं असतं आणि सायली हरलेली असते. आता हरलेली सायली मानखाली घालून अर्जुनकडे पाहत असते. ॲक्च्युली हरल्याचं तिला काहीही दुःख नसतं. अर्जुन सरांकडून हरणं हे तिच्यासाठी सौभाग्यच असतं आणि त्यामुळे ती इकडे तिकडे पाहते आणि सगळ्या बायका सायलीवरती तुटून पडतात. काय ग सायली, नवऱ्याच्या पुढे हरलीस की काय, असं म्हणत सायली आता अर्जुनकडे पाहायलाच लागते. मग आता अर्जुन ही स्पर्धा जिंकलेलं असतं आणि सगळेजण अर्जुन दादा अर्जुन दादा असा एकच जल्लोष करायला सुरुवात करतात. अर्जुन सुद्धा खूप खुश होतो आणि खुल्या मनाने त्यांची तारीफ स्वीकार करतो. आणि त्यावरती आता एक बाई म्हणायला लागते, खरंच जावई बापू पहिल्यांदा या चाळीमध्ये आलात आणि स्पर्धा जिंकून गेलात की, तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. बरं झालं आज तुम्ही चाळीमध्ये आलात, आज सगळ्यांशी मिळून मिसळून वागलात, आम्हाला इतकं छान वाटलं ना, तुमच्यासोबत आम्हाला संक्रांत साजरं करायला खूप खूप मजा आली. आणि सायली खरंच नशीबवान आहेस बरं का, असं म्हणत आता सगळेजण सायलीचं कौतुक करत असतात आणि अर्जुनला सुद्धा भरभरून दाद देत असतात. आता सायलीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि अर्जुन तिच्याकडे पाहतच बसतो. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहत असतात. तितक्यात तिथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ म्हणतात, फार झालं, चला आता निघूया इथून, किती वेळा हे सगळं करायचं आहे, बस झालं, झाली ना स्पर्धा, असं म्हणत ते रागारागात आता सायलीकडे पाहायला लागतात. त्यावरती अर्जुन मधुभाऊंकडे पाहतो आणि काही हरकत नाहीये मिसेस सायली, यावर्षी राहिलं पण पुढल्या वर्षीची संक्रांत ही आपण अगदी जोराजोरात एकमेकांच्या जोडीने करणार आहोत आणि ते सुद्धा मधुभाऊंचा आशीर्वाद घेऊन. तुम्ही स्वतःच्या हाताने सायलीचा हात माझ्या हातात द्याल इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही स्वतः सायली आणि माझं नातं स्वीकार कराल आणि त्याच वेळेला मी स्वतःहून सायलीला इथून घेऊन सुद्धा जाईन आणि धूमधडाक्यामध्ये मकर संक्रांतीचा सण सुद्धा साजरा करीन. यावर्षी इतकं सुद्धा माझ्यासाठी खूप आहे, असं म्हणत अर्जुनने आता मधुभाऊंना एक प्रकारे इशाराच दिलेला असतो की काहीही झालं तरी सुद्धा मी सायलीला तुमच्या संमतीने घेऊन जाणार आहे. आणि सायली हे सगळं बघून खूप खुश होते आणि त्यावेळेला सगळेजण अर्जुन दादा अर्जुन दादा असं म्हणत आता एकच जल्लोष करायला लागतात आणि अर्जुनला चिअरअप करतात. अर्जुन सुद्धा खूप खुश होतो, पण तरी सुद्धा मधुभाऊंचा चेहऱ्यावरचा राग काही कमी होत नाही. मधुभाऊ चिडचिड करत आता सायलीला बघतच असतात. तोपर्यंत इकडे आता प्रिया विचार करत असते, काय करू, यामध्ये अर्जुनला मी थांबवण्याचा प्रयत्न केला, त्याला त्या घाणेरड्या जनता चाळीमध्ये जाण्यापासून थांबवण्याचा इतका अट्टापिट्टा केला तरीसुद्धा तो त्या चाळीमध्ये जाण्यापासून काही थांबलाच नाही. म्हणजे माझा काहीही प्लॅन वर्कआउट होत नाही. काय करायचं आहे मी सगळ्यामध्ये? म्हणजे आता काहीतरी करायला पाहिजे. अर्जुन हातातून निसटत चाललाय, पण या घरच्यांवरची माझी पकड मला मजबूत करायलाच पाहिजे. आणि त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मला लवकरात लवकर काहीतरी करायलाच पाहिजे. आणि मग प्रिया प्लॅनिंग करते आणि खूप सारं सगळ्यांसाठीच शॉपिंग करते. तोपर्यंत इकडे आता सायली तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या हे सगळं भरत असते. आणि आता खूप मोठ्या पिशवीमध्ये तिळाचे लाडू आणि वड्या भरत असताना तिकडे येते कुसुम. ती म्हणते, काय गं सायली, अख्ख्या चाळीसाठी हे सगळे लाडू वगैरे तू घेऊन चाललेली आहेस की काय? यावरती सायली म्हणते, नाही ग कुसुमताई, हे लाडू आणि ह्या वड्या मी घरी पाठवते आहे. कुसुम म्हणते, काय सुभेदारांच्या घरी? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, हो म्हणजे ना माझ्या हातचे लाडू आणि वड्या तिकडे सगळ्यांना आवडतात, त्यासाठी मी अर्जुन सरांच्या सोबत हे लाडू आणि वड्या देणार आहे. यावरती कुसुम म्हणते, हो तू हे देणार आहेस, पण तरीसुद्धा हे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार कसं? यावरती सायली म्हणते, कुसुमताई हे काम तुलाच करायला लागेल, अर्जुन सरांच्यापर्यंत ही पिशवी तुला द्यावी लागेल. कुसुम म्हणते, अच्छा ही पिशवी मी देऊन देऊ. आणि मधुभाऊंनी मला पाहिलं की झालं कल्याण. मधुभाऊंनी मला इकडे बघितलं की तुझ्या नवऱ्याला मी पिशवी देते आहे, मग काय तिथेच मधुभाऊ माझा जीव घेतील. तुला माहीत नाही आहे का सायली मधुभाऊंचा स्वभाव? यावरती सायली म्हणते, नाही. यावरती आता इकडे कल कुसुम म्हणायला लागते, पण अर्जुन सरांना तू हे लाडू देणार आहेस याची कल्पना आहे का? नाहीतर तुमच्या कल्पनासारखी किंवा सुभेदारांच्या कल्पनासारखी ही सुद्धा कल्पना बेभरवशाची निघायची. असं म्हणत कुसुम आता कल्पनालाच डायरेक्ट टोमणा मारत असते. तोपर्यंत सायली म्हणते, काय बोलतेस कुसुमताई, हे बघ काहीही झालं तरी सुद्धा हे लाडू अर्जुन सरांपर्यंत पोहोचलेच पाहिजेत. मधुभाऊंच्या नकळत का होईना मला हे लाडू आता द्यायला पाहिजेतच. असं म्हणत सायली आता कुसुमला सांगत असते. पण कुसुम घाबरलेली असते, कारण मधुभाऊंच्या रागाचा पारा तिला माहिती असतो. काही झालं तरी सुद्धा मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता जर का उगाचच काही तिकडे बाहेर तमाशा केला तर मात्र काही खरं नाही. पण सायलीचा विश्वास अतूट असतो. काहीही झालं तरी सुद्धा सायली या सगळ्यामध्ये आता ते लाडू आणि त्या वड्या हे पोहोचवण्यासाठी सज्ज झालेली असते. आणि आता तोपर्यंत ती पॅकेट हातात घेते, कुसुमला म्हणते काहीतरी करूया, चल बाहेर तर जाऊया, असं म्हणत दोघे जणी बाहेर येतात. ज्या वेळेला दोघे जणी बाहेर येतात तोपर्यंत सगळे चाळकरी अर्जुन सोबत गप्पा मारत असतात. त्याच वेळेला इकडे प्रियाने युक्ती करत करत खूप सारे पिशव्या सगळ्यांसाठी कपडे घेऊन आलेले असते. आणि आता त्यावरती अस्मिता म्हणते, काय ग हे तन्वी, हे इतकं सगळं काय आणलेलं आहेस? यावरती प्रिया सांगायला लागते, हे ना हे सगळ्यांसाठीचं सरप्राईज आहे. अस्मिता म्हणते, सरप्राईज? कशासाठी सरप्राईज? त्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, बरेच दिवस या घरामध्ये किती सुतकी वातावरण आहे, कोणीही जरा चांगलं तयार व्हायला मागत नाहीये, कोणीही या घरामध्ये नटून थटून बसत नाहीये आणि सगळीकडे सुतकी वातावरण आहे. मला काही हे वातावरण बघवत नाहीये आणि त्यामुळे सगळ्यांसाठी मी आज नवीन कपडे आणले. किमान संक्रांतीच्या दिवशी तरी आपण सगळ्यांनी नवीन कपडे घालून तयार होऊया आणि हे कपडे तयार झाल्यावरती तय आपल्या जरा तरी चेहऱ्यावरती आनंद येईल. आणि कल्पना मामी, तू तर कित्येक दिवसात तोंडाला मेकअप नाही लावलेला आहेस, काही नाहीये, अशीच्या अशी नुसती बसून असतेस आणि किती तू छान दिसतेस खरं तर आटपल्यावरती. यावरती अस्मिता आणि अश्विन येतात, हो मम्मा खरंच आहे, म्हणजे आता तू किती दिवसामध्ये छानपैकी आटपून सुद्धा बसली नाहीस आणि त्यामुळे आ या आज ना तू खूप छान दिसायचं आहेस. आम्हाला वाटतंय की या निमित्ताने तरी तुला आता जरा तरी छान दिसण्याची संधी मिळाली. खरंच तन्वी, तू हे खूप छान केलंस. असं म्हणत धावत पळत अस्मिता येते. अस्मिता येते आणि प्रियाकडून ते आता वस्तू पटापट घ्यायला लागते. त्यावरती प्रिया म्हणते, पूर्णाजी मी तुझ्यासाठी सुद्धा आता साडी आणलेली आहे, नेसशील ना तू ही साडी? यावरती मग मात्र आता पूर्णाजी म्हणायला लागते, हो ग बाळा, तू नको काळजी करू, मी नक्कीच तयार होईन. आणि खरंच कल्पना, मला सुद्धा तन्वीची ही आयडिया आवडली. बघ ना, तन्वी या घरासाठी इतकं काही करत आहे, आपण सुद्धा तिचं या सगळ्यामध्ये आता म्हणणं ऐकायला पाहिजे. काय कल्पना? असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, हो पूर्णाई, मला सुद्धा तन्वीचे एफर्ट्स दिसतायत, ती या घराच्या भल्याचा इतका विचार करते ना, खरंच खरंच मला तिचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी वाटतं. असं म्हणत कल्पना सुद्धा आता प्रियाच्या बरोबर झाशामध्ये येते आणि आता ती उठते. त्यावरती इकडे प्रिया म्हणायला लागते, नाही कल्पना मामी, खरं सांगू का तर मला तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप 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 आनंद पाहायचा आहे. ती सायली या घराला रडवून गेले, पण माझं घर माझं घर मला हसतं खेळतं पाहिजे. या हसत्या खेळत्या खेळाला मला कुणाचीही नजर लागू द्यायची नाही आहे. असं म्हणत ती आता कल्पनाच्या हातामध्ये साडी देते. साडी दिल्यावरती ती सांगायला लागते, ही साडी नेसून छानपैकी तू कल्पना मामी तयार हो, काहीही झालं तरी सुद्धा मला तुला खूप सुंदर रीतीने पाहायचं आहे. असं म्हणत आता ती खूप खुश असते. मग कल्पना ती साडी घेते आणि छानपैकी आता प्रियाच्या जवळ येते. खरंच तन्वी, याआधी मी तुझा खूप राग करायचे ग, मला तुझ्याबद्दल कधीही असं प्रेम आपुलकी माया वाटली नाही, पण खरं बघायला गेलं तर या कुटुंबासाठी तू जे काही करतेस ना त्याबद्दल त्याबद्दल मला इतकं तुझं कौतुक वाटतं ना आणि तुझे आभार सुद्धा मानावेसे वाटतात.
असं म्हणत ती आता प्रियाचं तोंड भरून कौतुक करायला लागते. प्रिया म्हणते चला चला कौतुक सोहळा बस, चला पटापट सगळ्यांनी कपडे घालायचे आहेत आणि पटापट आता इकडे मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यासाठी यायचा आहे. असं म्हणत प्रियाने सगळ्यांच्या हातामध्ये नवीन नवीन कपडे दिलेले असतात आणि आता प्रिया विचार करते, बरं झालं हे सगळं करायला मला किल्लेदाराचा चांगलाच खिसा सापडलाय, किल्लेदारामुळे हे सगळं शक्य होतं, त्याच्या पैशाची काही कमतरता नाहीये आणि त्यामुळे ह्या सुभेदार फॅमिलीला असंच मला गुंडाळता येते. असं म्हणत प्रिया आता स्वतःवरतीच खूप खुश असते. इकडे तोपर्यंत चाळकरी अर्जुनचे आभार मानत असतात. खरंच अर्जुन जावई बापू तुम्ही आलात ना, यामुळे आज आमच्या चाळीमध्ये चार चांद लागले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इकडे येऊन जे आमच्यासारखंच वागलात, आमच्यासोबतच खेळलात ते आणि तुम्ही जिंकलात, त्यामुळे चाळी करून तुमचा एक छोटासा सत्कार करण्यात येणार आहे आणि तुम्हाला भेटवस्तू देण्यात येणार आहे. चाळी करून अर्जुनला एक छोटंसं रोपटं भेटवस्तू म्हणून आता देण्यात येणार असतं आणि या भेटवस्तूसाठी अर्जुनचं सगळेजण आता टाळ्या वाजवून कौतुक करत असतात. तीच सायलीला युक्ती सुचते. सायली लगेचच ताबडतोब आता अर्जुनला जी भेटवस्तू दिली जाणार असते त्या भेटवस्तूच्या म्हणजे ती एक पिशवी असते, पिशवीमध्ये रोपटं ठेवलेलं असतं आणि त्या रोपट्याच्या बाजूला सायली आता तिळगुळाची पिशवी ठेवते. तिळगुळाची पिशवी ठेवल्यावरती ती कुसुमकडे पाहते आणि गुपचूप फायनली आता ती पिशवी इकडे कुसुमच्या नकळत तिने आता टाकलेली असते. मधुभाऊंचं लक्षच नसतं. इकडे छोटंसं गिफ्ट चैतन्यसाठी, मग अर्जुनला छानपैकी कुंडी गिफ्ट देण्यासाठी चाळकरी सायलीला सांगतात. सायली ती पिशवी घेऊन पुढे येते आणि आता ते गिफ्ट ती ताबडतोब इकडे आता अर्जुनला देते. अर्जुनला गिफ्ट दिल्यावरती सगळेजण जोरदार टाळ्यांनी आता कडकडून त्याचं आता अभिवादन करत असतात. सगळेजण खूप खुश असतात आणि आता अर्जुन ते गिफ्ट घेतो, सायलीकडे पाहतो. सायली डोळ्यानेच आता इकडे अर्जुनला सगळं ठीक आहे ना असं विचारते. त्यावरती अर्जुन डोळ्याने सगळं ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू असं आता तिला समजून सांगायला लागतो. हे सगळं होत असताना मधुभाऊंच्या इकडे अर्जुन येतो. अर्जुन मधुभाऊंच्या इथे आल्यावरती तो ताबडतोब त्यांच्या पाया पडतो. पाया पडल्यावरती आता तो मधुभाऊंच्याकडे पाहतो, पण मधुभाऊ काही पाया पडल्यावरती आशीर्वाद द्यायला तयार नसतात. मधुभाऊ आशीर्वाद देत नसतात. मग मात्र आता अर्जुन त्यांच्याकडे पाहतो आणि काय मधुभाऊ, तुम्ही काही मला आशीर्वाद वगैरे देणार नाही का? नुसतेच असे उभे राहिलात, आशीर्वाद द्या काहीतरी. यावरती मधुभाऊ म्हणतात, अरे बापरे, तुला आणि माझा आशीर्वाद पाहिजे, काय सांगायचं? ह्या चाळकऱ्यांनी तुला इतकं डोक्यावरती बसवलंय ना की माझ्या आशीर्वादाची तुला काय गरज आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, असं कसं, तुमच्या आशीर्वादाशिवाय आता हे सगळं पूर्ण कसं व्हायचं? मधुभाऊ म्हणतात नाही नाही, काही गरज नाही आहे माझ्या आशीर्वादाची तुला. या सगळ्यांनी इतकं जे काही तुझं तोंड भरून कौतुक केलंय ना, या कौतुकामुळे तू आता इकडे मला वाटते आजची चौदा जानेवारी आहे, तर सव्वीस जानेवारीचा प्रोग्राम वगैरे करूनच जाणार आहेस की काय, की निघायचा विचार सुद्धा आहे तुझा इथून, असं म्हणत मधुभाऊ अर्जुनला टोमणा मारतात. त्यावरती अर्जुन म्हणायला लागतो, नाही नाही, तुम्ही म्हणत असाल ना की सव्वीस जानेवारीपर्यंत इथेच राहा, तर मी इथेच राहायला नक्की तयार आहे. तुम्ही फक्त सांगा हा मला की मी राहू का इथे सव्वीस जानेवारीपर्यंत, असं म्हणत अर्जुनने प्रतिटोला मधुभाऊंना लगावलेला असतो. मधुभाऊ म्हणतात निघा आता, झालं ना. इकडे सायली कुसुमकडे पाहत असते. फायनली तिचे लाडू आणि तिच्या वड्या ह्या आता सुभेदारांच्या घरामध्ये जाणार असतात. अर्जुन ती पिशवी घेतो, सायलीकडे एकटक पाहतो आणि आता मधुभाऊंच्याकडे सुद्धा पाहतो आणि आता तो निघतो. सायलीला अर्जुन निघत असताना थोडंसं वाईट वाटतं, पण आजचा दिवस इतका सुंदर पद्धतीने गेलेला असतो की सायलीकडे या दिवसाच्या खूप छान आठवणी जमा झालेल्या असतात. अर्जुन सायलीकडे पाहतो आणि मी सगळं काही ठीक करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. एक दिवस तरी मधुभाऊंना मी मनवणार आणि मधुभाऊंना मनवून या सगळ्यामध्ये मी पुन्हा तुम्हाला त्या घरामध्ये आणणार म्हणजे आणणार, असं डोळ्यांनीच तिला वचन देतो. सायलीसुद्धा अर्जुनकडे पाहते, सायलीला असते इकडे तिकडे पाहत बसते आणि त्यानंतर अर्जुन तिचा निरोप घेत असतो. जाताना खूप वेळा अर्जुन वळून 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 सायलीकडे पाहत असतो आणि आता सायलीसुद्धा जाता जाता अर्जुनला बाय करत असते. हे सगळं चालू असताना मधुभाऊ जरा चिडलेलेच असतात. काय चाललंय सायलीचं, हसते काय, लाजते काय, चाललंय तरी काय ह्यांचं. मग अर्जुन जायला निघतो. सायलीच्या मनामध्ये हुरहुर होते. निघताना अर्जुन सायलीला पुन्हा एकदा बाय करतो. मधुभाऊ चिडतात आणि चला आता काय संक्रांत साजरी झालेली आहे ना की अजूनही तुम्हाला इथेच बसायचं आहे, काय चाललंय काय, चला बाकीचे कामधंदे नाही आहेत का, असं म्हणत चिडलेले मधुभाऊ आता इकडे सायलीला आणि कुसुमला जोरात आवाज देतात आणि दोघांना आतमध्ये घेऊन जातात. तोपर्यंत सुभेदार परिवारामध्ये आता खऱ्या अर्थाने संक्रांत सुरू झालेली असते. प्रियाने दिलेले सगळे कपडे घालून आता प्रियाने दिलेले कपडे घालून सगळेजण खाली आलेले असतात आणि अश्विन अस्मिताकडे येतो. अस्मिताकडे आल्यावरती तो तिला एक दोन तीन चार पाच असे पाच तिळगुळाचे लाडू देतो आणि तो म्हणतो, हे घे, तुला पाच तिळगुळांच्या लाडवांची नक्कीच गरज आहे. हे तिळगुळाचे लाडू ज्या वेळेला तू खाशील ना त्याच वेळेला त्याच वेळेला वर्षभर का होईना थोडी थोडी तरी आता गोड बोलत तू माझ्याशी राहशील. यावरती अस्मिता म्हणते, हे काय, तू दरवेळेला माझी थट्टा मस्करी करण्याचं थांबवणार आहेस की नाही? प्रत्येक वेळेला काही झालं की माझी थट्टा मस्करी करायची, मी काय तुम्हाला सॉफ्ट टार्गेट झाले का, असं म्हणत आता ती अश्विनला ओरडते. त्यावरती कल्पना म्हणते, काय रे अश्विन, काय चाललंय तुझं? यावरती अस्मिता म्हणते, बघ ना मम्मा काय करतोय तो. अश्विन म्हणतो, मग काय, अगं दिवस रात्र माझ्याशी भांडत असतेस, मग एक लाडू दिला तर तुझं भांडणं कमी होईल का? नाही ना, त्यासाठी मी तुला भरपूर सारे लाडू दिलेत आणि हे लाडू तू आता खा, असं म्हणत इकडे आता अश्विन तिची थट्टा मस्करी करत असताना इकडे प्रताप म्हणतो, काय रे काय चाललंय, माझ्या मुलीची अशी थट्टा मस्करी केलेली मला नाही हं चालणार. यावरती अस्मिता म्हणते, बघितलं डाडा, कोणीतरी माझ्या बाजूने तुम्ही तरी आहात, नाहीतर नाहीतर मम्मानी या सगळ्यामध्ये त्याचीच बाजू घेतलेली आहे, असं म्हणत इकडे आता अस्मिता लगेच प्रतापकडे येते. प्रताप सुद्धा तिची थट्टा मस्करी करत असतो आणि सगळेजण आता थट्टा मस्करी करता करता छानपैकी संक्रांतीचा सण साजरा करत असतात. प्रियाने दिलेले कपडे आता सगळ्यांनी घातलेले असतात. पूर्णाजी देवाकडे प्रार्थना करते, माझ्या घरामधला आनंद, माझ्या घरामधलं प्रेम हे अशाच पद्धतीने टिकून राहू दे, असं म्हणत पूर्णाजी देवाकडे आभार मानत असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे प्रिया सगळ्यांना तिळगुळ जे रेडीमेड तिने आणलेले असतात ते तिळगुळ देते आणि आता ती सांगत असते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. ती पूर्णाजीच्या इथे येते आणि खरं तर पूर्णाजी मला तुला खरंच काही सांगायची गरज आहे असं मला वाटत नाहीये, पण तू नेहमीच हसत असतेस, नेहमीच गोड बोलत असतेस, पण काही कारणासाठी तू माझ्यावरती रागवलेली आहेस, म्हणजे रागावली होतीस, माझा खूप राग करत होतीस, पण आत्ता तुझा माझ्यावरचा राग नक्की गेलाय ना, तू या सगळ्यामध्ये मला नक्की माफ केलंयस ना, असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, हो ग बाळा, तू काळजी करू नकोस, मी ना खरं तर याआधी तुझ्यावरती खूप रागवले होते, तुझ्यावरती रागवून मी खऱ्या अर्थाने तुला माझ्यापासून दूर केलं होतं, पण पण आत्ता मला माझी चुकी कळालेली आहे. मी कोणावरती विश्वास ठेवायचा आणि कोणावरती विश्वास ठेवायचा नाही ही गोष्ट खरंच मला या आधीच कळायला पाहिजे होती, पण तू तू माझे डोळे उघडलेस. जे दिसतं डोळ्याला तेच खरं नसतं आणि जे आपल्याला समजतो आपण ते दरवेळेला आपण मानून चालतो ही मात्र गोष्ट कधीच खरी नसते आणि त्यामुळे त्यामुळे आता माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास बसलेला आहे, असं म्हणत यापुढे यापुढे मी तुझ्याशी कधीही कधीही आता गोड म्हणजे कधीही मी तुझ्यावरती रागवणार नाही आणि कधीही तुझ्याशी गो कडू बोलणार नाही, असं म्हणत ती आता गोड गोडच बोलणार, असं म्हणत पूर्णाजी तिला आशीर्वाद देत असते. हे सगळं चालू असताना प्रियाचा आता हेतू पूर्ण होणार असतो आणि त्यामुळे प्रिया खूप खुश असते. तितक्यात तिकडे अर्जुन येतो. अर्जुन आल्यावरती ताबडतोब कुसुम तिकडे येते आणि कुसुम सांगायला लागते, हे घ्या अर्जुन दादा, तुम्ही ना पेढा घ्या, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत ती अर्जुनला तिळगुळ देते. अर्जुन तो तिळगुळ पाहतो आणि त्याच्या लक्षात येतं हा तर तिळगुळ घरी बनवलेला नाहीच आहे. मग सायलीने दिलेल्या तिळगुळाची त्याला आठवण होती आणि ताबडतोब आपल्या पिशवीमधून तो तिळगुळ काढतो आणि तिळगुळ घेऊन तो ताबडतोब आता देवाच्या इथे मी नमस्कार करून येतो असं म्हणायला लागतो. आणि आता तो बाऊलमध्ये तिळगुळ काढतो आणि तो देवाच्या इथे घेऊन येतो. देवाच्या इथे तिळगुळ ठेवल्यावरती आता तो आशीर्वाद घेतो आणि मग तो तिळगुळ एक एक करत सगळ्यांना वाटायला लागतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणत सगळ्यांना सायलीने केलेल्या तिळगुळाच्या वड्या अर्जुन वाटायला लागतो. सगळेजण तिळगुळाच्या वड्या तर घेतात, पण अजूनही त्या वड्या सायलीने केलेल्या आहेत ही गोष्ट मात्र कुणालाच माहिती नसते. सगळेजण वड्या घेतात आणि आता खायला लागतात. त्यावेळेला पूर्णाजीला सगळ्यात पहिले जाणीव होते की ही वडी काहीतरी वेगळी आहे. म्हणजे आता आत्तापर्यंत प्रतिमाच्या हातचं खाऊन किंवा सायलीच्या हातचं खाऊन ती टेस्ट पूर्णाजीच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेली असते आणि त्यावेळेला ती कल्पनाला विचारायला लागते, कल्पना काय ग, हे वड्या आणि तिळगुळाचे लाडू तू बनवलेस का? यावर ती कल्पना म्हणते, नाही पूर्णाई, यावेळेला आपण कुठे काय बनवलंय, यावेळेला आपण घरामध्ये काही संक्रांतीचं बनवलेलंच नाहीये. असं म्हणत असताना अर्जुन सांगायला लागतो, नाही, हे सगळं आहे ना या घरातील व्यक्तीने बनवलेलंच नाहीये. अर्जुन आता हात जोडून प्रार्थना करतो की मी मधुभाऊंना जे वचन दिलेलं आहे ते वचन आता मला पूर्ण करण्याची संधी दे. मी सायलीला या घरामध्ये आणू शकेन अशी सिच्युएशन निर्माण कर देवा. आणि आता इकडे अर्जुन नंतर चाळीमध्ये जाऊन बसतो. चाळीमध्ये एक भाजीवाला आलेला असतो. त्या भाजीवाल्याने खूप सारी भाजी टोपल्यात घेऊन बसलेली असते. अर्जुन त्या अख्ख्या टोपल्याचा भाव विचारतो. तो भाजीवाला भाव सांगितल्यावरती अर्जुन त्यापेक्षा जरा जास्तच पैसे भाजीवाल्याला देतो आणि तो सांगतो, एक काम करायचंय, ही भाजी फक्त हे कुसुमताई आहेत ना त्यांच्या घरी नेऊन पोहोचवायची आहे आणि त्यासोबत ही चिठ्ठी सुद्धा, इतकंच तुमचं काम आहे. भाजीवाला खुश असतो. वन टाइम त्याची भाजी विकली गेलेली असते. मग ती भाजी घेऊन तो कुसुमच्या घरी निघतो आणि कुसुमच्या घरी आता ती भाजी अर्जुन पाठवतो. अर्जुनने भाजी पाठवल्यावरती त्यासोबतली चिठ्ठी आता कुसुम आणि सायलीच्या हातात येते. सायली म्हणते, अहो ही आम्ही भाजी नाही मागवली. तो म्हणतो, हो बाहेर जे दादा आहेत ना त्यांनी पैसे दिलेत आणि ही भाजी तुम्हाला द्यायला सांगितले. आता सायली चिठ्ठी पाठवते आणि अर्जुन लिहिलेला असतो, ताज्या ताज्या भाजीप्रमाणे तुमचा सुद्धा माझा मला आता कोमेजलेला चेहरा नाही पाहायचा आहे, असाच ताजा टवटवीत फुललेला चेहरा मला पाहायचा आहे. माझ्या बायकोचा चेहरा पाहण्यासाठी मी चाळीत आलोय. सायली विचार करते, अच्छा तुम्हाला बायकोचा टवटवीत चेहरा पाहायचा असेल तर तुम्हाला वाट पाहायला लागेल. अर्जुन बराच वेळ बाहेर वाट पाहत असतो, पण सायली काही अजून बाहेर आलेली नाही.